चला लावा गाणं आपलं.
गणेश बाळा शिंदे, तालु राहणार कामणे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. यांना पाणी बघायसाठी बोलवलं आहे.
आकाश सणप्पू माळशिखरे, राहणार घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड ह्या दादांचे ते बोरचा पॉईंट बघण्यासाठी आलेला आहे. पायावर असल्यामुळे पायाच्या अर्थिंगवर आणि मिशनच्या सहाय्याने आणि नजरेवर ह्या दादांचे ते बोरचा पॉईंट देणार आहे.
भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू माळशिखारे या यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे. या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व आपल्या मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. म्हणजे ज्यांना कोणाला आपल्या शेतामध्ये वा घरासमोर बोरवेल किंवा विहीर घ्यायची असेल त्यांना हा व्हिडिओ उपयुक्त ठरेल. आमच्याकडे विहीर व बोरवेलसाठी खात्रीशीर पाणी सांगितले जाईल. तर आजच संपर्क करा. भूजल तज्ज्ञ आकाश सोन्याबापू माळशिकारे, मुक्काम पोस्ट घोंगडेवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आमचा मोबाईल नंबर शहाऐंशी डबल झिरो एकावन्न चौतीस ब्याऐंशी तसेच शहाण्णव त्र्याहत्तर शहाऐंशी त्रेचाळीस सत्याहत्तर.
अगरबत्ती लाव का तिथं? बस की अगरबत्ती.
तीस रुपये लाव.
हा.
तीस रुपये लावून जाऊ.
तीस रुपये लाव.
लय गरम होतंय.
पॉईंट कोणता?
दगड फोडायचं हे ना, दगड आणून मारत करून.
काय? हे म्हातारे.
करा बंद.